Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सावेडी आणि केडगाव उपनगर येथे ताबेमारी मोठ्या प्रमाणात सुरू. ताबाखोर विरोधात झोपडपट्टी दादांची कारवाई करा, गृहमंत्री यांच्याकडे अहमदनगर शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी. शहरातील उपनगर भागामध्ये मारवाडी, गुजराती समाजातील व्यक्तींच्या जमिनी शोधून त्यांच्यावर बेकायदेशीर ताबा मारणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करण्याबाबत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे सामाजिक कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे. अहमदनगर शहरामध्ये सावेडी उपनगर आणि केडगाव उपनगर या भागामध्ये शहराच्या प्रमाणावर हद्दवाढ झाली आहे. या विकासात बिल्डर व जमीन मालकांचे मोठे योगदान आहे. असे असताना सावेडी उपनगरामध्ये मारवाडी आणि गुजराती समाजातील व्यक्तींच्या जमीन पाहून राजकीय आशीर्वादाने बेकायदेशीरपणे ताबा मारून खंडणी मागण्याचा प्रकार करतात. पोलीस प्रशासनही या प्रकाराकडे राजकीय दबावामुळे दुर्लक्ष करीत आहेत. तर पीडित व्यक्तींना पोलिसांकडून योग्य ते सहकार्य मिळत नसल्याने पोलिसांकडून सदरचा विषय हे दिवाणी स्वरूपाचा असल्याने आम्ही मदत करू शकत नाही असे उत्तर मिळत असल्याने पीडित व्यक्ती झालेल्या अन्यायाविरोधात उघडपणे दाद मागण्याचे धाडस करीत नाहीत व नाविलाजास्तव जमीन कमी किमतीत राजकीय मंडळींना विकावे लागते, नाहीतर संबंधित गुंडांना खंडणी देऊन त्याची कोणतीही वाच्यता न करता तडजोड करावी लागते. हे ताबे मारणारी टोळी कुणाला तरी कायदेशीर उभे करून न्यायालयामध्ये खोटे दावे दाखल करून सदर जमिनीचे लिटिगेशन तयार करून ब्लॅकमेलिंग करीत आहेत. त्यांचे राजकीय गॉडफादर यांनाही सह आरोपी करावे अशी मागणी शाकीर शेख यांनी राज्याचे गृहमंत्री, अप्पर मुख्य गृह सचिव, पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.